सोलापूर जिल्ह्यातील दुसरी ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांकरिता नामांकित असलेली पंढरपूर टॅलेंट सर्च परीक्षा चोवीस मार्च रोजी होणार असल्याची माहिती संस्थेचे मुख्य प्रवर्तक शिवाजीराव शिंदे यांनी दिली.
दोन हजार दोनला साप्ताहिक दीपज्योतीची स्थापना झाली आणि साप्ताहिक दीपज्योती स पाहता पाहता संपूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध झाला. बंडखोर विचाराचे साप्ताहिक म्हणून लोकांनी त्याचा स्वीकार केला. प्रखर लिखाण आणि बंडखोर यामुळं दीपज्योती लोकप्रिय झाला. हे करत असताना मुळातच शैक्षणिक चळवळीचे पिंड पिंड अंगी असल्यामुळं दीपज्योतीला सलग असं काहीतरी असावं म्हणून पंढरपूर टॅलेंट सर्च परीक्षेची दोन हजार पाचला आम्ही निर्मिती केली. इयत्ता त्यापूर्वी चौथीची स्कॉलरशिप आणि आठ सातवीची स्कॉलरशिप होती आणि झेडपीच्या शाळा उत्तम प्रतिसाद देत होत्या. जवळजवळ हजारापासून सहा हजारापर्यंत विद्यार्थी बसू लागले. दुसरी, तिसरी, चौथी परीक्षेमध्ये तुंग जिल्ह्यातनं अशी स्कॉ आपली पंढरपूर टॅलेंट सर्च परीक्षा होऊ लागली. आजही तिला तेरा वर्ष पूर्ण होत आहेत. आणि तेरा वर्षामध्ये साप्ताहिक दीपज्योतीच्या माध्यमातून पंढरपूर टॅलेंट सर्च परीक्षेची सगळं जिल्ह्यातून जिल्ह्यातून तीन विद्यार्थी निवडले जातात. पहिल्या येणाऱ्या विद्यार्थ्याला एक हजार एक प्रमाणपत्र, हार, श्रीफळ देऊन त्याचा मोठ्या प्रमाणे गौरव केला जातो. दुसऱ्या येणाऱ्या विद्यार्थ्याला सातशे एक आणि तिसऱ्या येणाऱ्याला पाचशे एक असे जिल्हास्तरीय आपण नंबर काढले जातात. त्याचप्रमाणे विविध केंद्रातून जे विद्यार्थी बसले जातात त्या विद्यार्थ्यांनासुद्धा केंद्रात प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्याला ट्रॉफी, श्रीफळ, हार देऊन आपल्या दीपज्योतीच्या वर्धापन दिनानिमित्त व पंढरीभूषणच्या वर्धापन दिनानिमित्त ह्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा आपण मोठ्या प्रमाणात गौरव करत असतो. त्याचप्रमाणे जिल्ह्यातून जास्त विद्यार्थी ज्या शाळेतून बसलेले असतात आणि ते पी टी एस परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले असतात अशा शाळेंसाठी आदर्श शाळा पुरस्कार व जे शिक्षक आपले मुलं घडवण्यात यशस्वी झालेले आहेत त्या शिक्षकांना आपण आदर्श शिक्षक म्हणून जिल्हास्तरीय पुरस्कार देत देतो. हा कार्यक्रम आपण दरवर्षी दीपज्योती आणि पंढरीभूषणच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करतो. चालू वर्षीसुद्धा आमच्या हातून लेट झालेली आहे परीक्षा. वास्तविक पाहता चौथ्या आणि सातवीची स्कॉलरशिप रद्द झाल्यामुळे झेडपी शाळेंच्या शिक्षकांचा थोडा प्रमाणात कल आता कमी प्रमाणात झाला असल्यास अस असल्याने त्यामध्ये थोड्या प्रमाणात विसंगती आली आहे. परंतु आमच्या पी टी एस परीक्षेचेच नाव संपूर्ण जिल्ह्यात असल्यामुळे अनेक शिक्षकांची मागणी झाल्याने आम्ही पुन्हा पी टी एसची परीक्षा जोरात तयारी केली. येत्या चोवीस मार्च रोजी जिल्ह्यातील विविध केंद्रातून परीक्षा होत आहे. आजही त्याची नावे नोंदणी आमच्या मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि पाहता पाहता ह्यामध्ये जवळजवळ सहा ते सात हजार विद्यार्थी बसतील अशी अपेक्षा आमची आहे. आज ह्या परीक्षेचं आणि स्कॉलरशिप परीक्षेची जर तुलना केली तर कुठल्याही परीक्षा जर पाहिलं, दूध का दूध पाणी का पाणी करणारे पी टी एस परीक्षा म्हणून म्हणजे पंढरपूर टॅलेंट सर्च परीक्षा संपूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. त्यामुळं स्कॉलरशिपला येणारा विद्यार्थी हा पी टी एसचाच असतो आणि पी टी एसमध्ये येणारा विद्यार्थी हा शासकीय स्कॉलरशिपमध्येच येतो. ही समीकरण सध्या तयार झाल्याने प्रत्येक शिक्षक, पालक हे आमच्या पी टी एसच्या आवर्जून कधी परीक्षा होते याकडे लक्ष लागतात. आता येणाऱ्या चोवीस मार्च रोजी संपूर्ण जिल्ह्यात आमची पी टी एस परीक्षा उत्तम प्रकारे होत आहे. संपूर्ण जिल्ह्यातून प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि त्याचा लगेच आम्ही रिझल्ट एक जूनच्या आसपास आम्ही जाहीर करणार आहोत आणि त्यामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचा येणाऱ्या पंढरीभूषण आणि दीपज्योतीच्या वर्धापन दिनामध्ये आम्ही गौरव करणार आहोत.